Lingayat समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ असे स्वतंत्र महामंडळ स्थापना करणे, स्वतंत्र जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ स्थापना करून सदर महामंडळास अधिकृत भागभांडवल पाचशे कोटी इतकी रक्कम निर्धारित करणे, लिंगायत आर्थिक विकास महामंडळाचा लाभ सरसकट लिंगायत समाजाला झाला पाहिजे, अशा विविध मागण्याकरिता लिंगायत समाजाचे आंदोलन केले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हर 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 जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. लिंगायत एकजुटीचा विजय असो. लिंगायत एकजुटीचा विजय असो. लिंगायत एकजुटीचा विजय असो. सरसकट लिंगायत समाजाला आर्थिक विकास महामंडळाचा लाभ झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. सरसकट लिंगायत समाजाला आर्थिक विकास महामंडळाचा लाभ पाहिजे, झालाच पाहिजे. लाभ झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. लिंगायत एकजुटीचा विजय असो. लिंगायत शिवाजी.
Maharashtra राज्यामध्ये जे विविध जाती समाज आहेत, प्रत्येक समाजाला या Maharashtra राज्याने स्वतंत्र असे आर्थिक विकास महामंडळ दिलेत. जसं की मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, वडर समाजासाठी वडर महामंडळ आहे, त्याचबरोबर मातंग समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ आहे. प्रत्येकांना स्वतंत्र असं एक महामंडळ आणि विविध प्रकारचे समाजाच्या विकासासाठी निधी देण्यात आलेली आहे. परंतु Maharashtra राज्यामध्ये लिंगायत समाज सुद्धा मोठ्या प्रमाणात असून या लिंगायत समाजाला मात्र अन्याय केलेला आहे. या सरकारकडे माझी एकच विनंती आहे, प्रत्येक समाजाला तुम्ही स्वतंत्र असा आर्थिक विकास महामंडळ दिलाय, पाचशे कोटीची निधी दिली आहे, मग लिंगायत समाजावरच अन्याय का? म्हणून या नि-, अ, निषेध कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सरकारकडे मागणी करतोय की लिंगायत समाजाला सुद्धा स्वतंत्र असं महामंडळ स्थापन करून पाचशे कोटी रुपयाची निधी द्यावी ही माझी विनंती आहे. जर आपण येणाऱ्या काळात जर लिंगायत समाजाला स्वतंत्र महामंडळ करून पाचशे कोटी जर निधी दिली नाही तर याच्याही पेक्षा उग्र आंदोलने या Maharashtra त लिंगायत समाजाच्या माध्यमातून होतील.
अमोल कांबळे, janshakti, Navi Mumbai.